आकाशाच्या ठाई चंद्र सूर्य तारा, सूक्ष्माचा फेरा सर्वा ठाई, बिंदुस्थान तेथे ब्रह्मरंध्र ज्योती, तेथ योगी वसती दिवस रात्र. ज्ञानदेव म्हणे सर्वची हे शून्य, वस्तू परिपूर्ण सर्वा ठाई. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञात आपण श्रीमद भगवद्गीता अध्याय सातवा ज्ञान विज्ञान योग त्यातला अंतिम श्लोक, श्लोक क्रमांक तीस आणि यावर ज्ञानेश्वरी अध्याय सातव्यामध्ये एकशे सत्त्याण्णव क्रमांकाच्या ओवीनं माऊलीनं केलेलं भाष्य याचं आज आपण चिंतन करणार आहोत. साधी भूतादिदैवं माम साधी यज्ञंच ये विदुः प्रयाणकाले पीच माम ते विदुर्युक्त चेतसः. अर्थात हा सातवा अध्याय म्हणजे अनेक विषयांचं निरूपण करणार आहे महाराज. यात चार भक्त जे भगवंताची आराधना करतात, उपासना करतात, आणि चार अभक्त जे भगवंताला मानतच नाहीत, याचं विश्लेषण केलेलं आहे. भक्त भक्ती करणाऱ्याला भक्त म्हणत असलं तरी या सातव्या अध्यायामध्ये भगवंत स्पष्टपणे सांगतात की आर्त येतो आपली पीडा दूर व्हावी म्हणून, जिज्ञासू भक्ती करण्याकरता येतो जाणून घेण्यासाठी, अर्थार्थी हा धनाच्या आशेनं संपत्तीच्या आशेनं येतो, काहीतरी प्राप्त व्हावं याकरता येतो, ज्ञानी भगवंतांना पूर्ण जाणण्यासाठी येतो. थोड्या बहुत फरकानं हे सर्वच आपला स्वार्थ साधण्यासाठी भक्ती करतात आणि म्हणूनच यांना अभक्त म्हटलेलं आहे. कारण भक्ताची व्याख्याच आहे, जो भगवंतापासून नाही विभक्त तो भक्त. ईश्वर तत्वाशी इतकं ऐक्य साधता यावं की ईश्वर आणि जीव यात फरकच कळू नये. आणि संत असो किंवा भगवंत असो, एकदा अंगीकार केला की यांचे एक वैशिष्ट्य आहे, आपुणासारखे करीती तात्काळ, नाही काळ वेळ तया लागी.
दीपावलीला आपण दिव्याची आरास करतो. सर्वच दिव्यांना काही आपण काडेपेटीनं पेटवत नाही. दिव्याला दिवा, दिव्याला दिवा, पंतीला पंती लावून आपण ती आरास करतो. आणि नव्यानं आलेल्या माणसाला जर आपण विचारलं की यातला पहिला दिवा कोणता पेटवला आणि शेवटचा कोणता आहे, सांगणं अवघड आहे महाराज त्या ठिकाणी. का? ज्या दिव्यावर दुसरा दिवा पेटतो त्या पेटणाऱ्या दिव्याला सुद्धा पेटलेला दिवा आपल्यासारखं करून टाकतो. भगवंताचं तसंच आहे. अंगीकार ज्याचा केला नारायणे, निंदतेही त्याने वंद्य केले. त्याची संपूर्ण काळजी भगवंत वाहत असतात महाराज. आणि म्हणून स्वतःचं अस्तित्व ठेवून हे चारही प्रकारचे भक्त भक्ती करत असतात. त्यामुळेच त्यांना अभक्त म्हटलेलं आहे. भक्त या व्याख्येमध्ये ते येत नाहीत, कारण भक्तीत तर काहीच मागायचं नसतं महाराज, म्हणूनच यांना अभक्त म्हटलेलं आहे. जसं त्रिगुणातून प्रगत होत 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 जात निर्गुण अवस्था प्राप्त होते, तसं या भक्तीच्या वाटेतील भक्तांच्या पायऱ्या आहेत महाराज, भक्तरूपी पायऱ्या आहेत. देहाला जोपर्यंत मी मानतो आहे तोपर्यंत ती अवस्था पामराची आहे, कारण देह नाशिवंत आहे. एक ना एक दिवस पंचमहाभूताकडून घेतलेला हा देह त्याला परत करायचा आहे. आता जायाचे जैसे लेणे अंगावरी आहाच वाणे, तैसे देह धरणे उदास तयांचे. जो ज्ञानी भक्त आहे तो देहाची आसक्ती कधीच ठेवत नाही. माऊलीने फार छान दृष्टांत दिलाय. आता जायाचे जैसे लेणे, शेजारणीचा दागिना घालून एखाद्या कार्यक्रमामध्ये एखाद्या गृहिणीनं मिरवावं आणि त्या दागिन्याचं सौंदर्य पाहून बायांना ती सवय असतेच, किती छान केला, कधी केला, किती तोळ्याचा आहे, किती खर्च आला, विचारलेल्या कुठल्याच प्रश्नाला ती परिधान केलेली गृहिणी उत्तर देऊ शकत नाही. का? तो दागिना तिचा नाहीच आहे महाराज, शेजारणीचा आला आहे, उधार आणलेला आहे आणि तो परत करायचा आहे याचं भानही तिला असतं. त्यामुळं जबाबदारीनं वागवते, पण ते आपलं आहे असं कधीच म्हणत नाही. म्हणून आता जायाचे जैसे लेणे तैसे देह धरणे उदास तयांची. पुढची पायरी आहे भक्तीची की जीवाला मी म्हणणं. कारण जीवाचं तत्व आहे अविनाशी. नैनं छिंदंती शस्त्राणी नैनम दहती पावका न चैनम क्लेदयन्त्यापो न शोषयति मारुत मारुतः. कशानंही जीव नाहीसा करता येत नाही, कारण तो त्याचा अंश आहे हो, नष्ट कसा करता येईल. भगवंताचा जो गुण आहे तोच गुण जीवाच्या ठिकाणी आहे. मग जीवाला मी म्हणणं हे सुद्धा चुकीचं आहे, कारण जीव सुद्धा मी नाही, त्याचा अंश आहे, आमचं त्याच्यात काय आहे. म्हणून नाशिवंत शरीराच्या ऐवजी जीवाला मी म्हणणं हे साधकाचं लक्षण आहे. आणि भगवंत हा सर्वत्र आहे. जडी स्थळी काष्टी कणा कणामध्ये भगवंताचं अस्तित्व आहे, भगवंताचीच ही निर्मिती आहे. याची प्रचिती येणं त्याला ज्ञानी भक्त म्हटलेलं आहे. पामर आणि साधकाच्या पुढची पायरी आहे. आणि भगवंताला सर्वत्र पाहता पाहता मीच ब्रह्म आहे, मीच भगवंत आहे अशी ब्रह्मतत्वाची तृप्ती, त्याची अनुभूती येणं, अहम ब्रह्मास्मी ही अनुभूती येणं त्याला ब्रह्मज्ञानी म्हटलेलं आहे. अर्थातच ही सिद्ध अवस्था असते. यानंतर पुढे काही करायचं नसतं किंवा करण्यासारखं काही शिल्लक राहिलेलं नसतं. एकदा सिद्ध अवस्थेला जीव पोचला की त्याला पुन्हा तीर्थाटन करण्याची गरज नाही, दानधर्म करायची गरज नाही, उपासना करण्याची गरज नाही, व्रतवैकल्प करायची गरज नाही, तीर्थक्षेत्री जाण्याची काहीही गरज नाही, हरिपाठ नाही, कीर्तन नाही, त्याच्याकरता काहीच असं बद्ध बंधनकारक काही राहिलेलं नसतं, कारण ती अवस्था सिद्धची आहे. आणि म्हणून बऱ्याच वेळा आपण असं पाहतो, या सिद्धावस्थेला जे पोचलेले असतात, भगवंताची आरती सुरू झाली तरी ते बसल्या जागेवरच स्वतःच आनंदी होत असतात. कारण काय चाललं आहे, असो ऐसा कोठे आठवची नाही, देहीची विदेही भोगुदशा, ही अवस्था त्याच्या ठिकाणी प्राप्त झालेली असते. आणि मग आम्ही अल्पज्ञानी म्हणतो, अरे एवढा मोठा महाराज आहे, आरतीला उभं राहावं हे कळत नाही का त्याला? अहो ते भानच नसतं त्याला. राम म्हणता रामची होईजे, पदी बैसोनी पदवी घेईजे. राम म्हणत म्हणत चिंतने चिंतने तद्रुपता या नियमानुसार अहम ब्रह्मास्मीची अनुभूती त्यांच्या ठिकाणी आलेली असते. मीच ब्रह्म आहे, मीच ज्ञानी आहे, ब्रह्मज्ञानी मीच आहे आणि याला सिद्ध अवस्था म्हटलेली आहे. ही अवस्था प्राप्त व्हावं याकरता हा सगळा खटाटोप आहे. ते अंतिम साध्य आहे महाराज. आणि जीवाचा एक स्वभाव असतो महाराज, सामान्यामध्ये प्रापंचाच्या बाबतीत सुद्धा हाच नियम असतो की आपण जर विचारलं, अहो किती धावपळ करता, अजूनही तुम्ही आराम करत नाही, असं नाही, नाही नाही म्हणे हे थोडं आता इतकं झालं की मग काही नाही, आपल्या पदरी असं संपदा यावी की पुन्हा काहीच करण्याची आवश्यकता राहू नये, काहीच करावं लागू नये. या अवस्थेची प्राप्ती करण्याकरता जीव धडपडत असतो, कारण त्याचं मूळ स्वरूप तेच आहे की आपण काहीच करायचं नाही, कारण आपण करते नाहीच, सगळं आपोआप व्हावं. अशा सिद्ध अवस्थेत प्रपंचामध्ये सुद्धा ती अवस्था मिळावी, इतकी गडगंज संपत्ती असावी, याकरता धडपडणारे जवळपास प्रापंचिक सर्वच असतात महाराज. प्रत्येकाची धडपड तीच चालली आहे की मला म्हातारपणी पुन्हा काही करण्याची आवश्यकता पडू नये. परमार्थात सुद्धा तेच आहे. सिद्ध अवस्था एकदा प्राप्त झाली की प्रपंचातला तो कोट्याधीश. <laughs> प्रपंचामध्ये जसा कोट्याधीश झाला की त्याला वाटतं आता जगणं मला फार सोपं आहे, तसं अध्यात्मातलं सिद्ध अवस्था प्राप्त होणं, अर्थात ती अवस्था सांगण्याची सुद्धा स्थिती त्या साधकाची राहिलेली नसते. ते तुम्ही आम्ही अनुभवत असतो की हा सिद्ध झाला, सिद्धावस्थेप्रती गेला. यावर भाष्य करताना माऊली एकशे सत्त्याण्णव क्रमांकाच्या ओळीत म्हणतात की मग विनविले सुभटे हा हो जी ये एक वाटे, सातही पदे अनुच्छिष्टे अनुच्छिष्टे नवले आहाती. अर्थात मग अर्जुनानं देवाला विनंती केली की हे केशव, ही जी एकवटलेली सात पदे आहेत ती कधी कधीही कोणीही ऐकलेली नाहीत, अशी नवलपूर्ण ती पदे आहेत. ती पदं, सात पदाचा तो सिद्धांत आहे, ते मला ऐकायचं आहे म्हणे. मग त्यात हे ब्रह्मज्ञानी ज्ञानी साधक या सगळ्यांविषयी अर्जुनाला ऐकण्याची इच्छा झालेली आहे. हे ज्ञान जाणून घ्यायचं आहे. भगवंत जे काही सांगतायत, मग त्यात ब्रह्म आलं, अध्यात्म आलं, ईशतत्व आलं, ह्या सगळ्याविषयी अर्जुन ऐकण्याकरता उत्सुक झालेला. अहो, प्रतिनिधित्वच जीवाचं करतोय अर्जुन. आणि जीव हा मुळात देखे मनुष्य जात सकळ हे स्वभावता भजनशील. किती नास्तिक जरी झाला तरी त्याचा मूळ पिंड हा भजनाचाच असतो, भगवंत स्मरणाचा असतो. भगवंताच्या नामाचं स्मरण, गुणगान, कीर्तन करणाराच जीवाचा मूळ स्वभाव असतो, कारण तो त्याचा अंश असतो. तीच अवस्था या ठिकाणी अर्जुनाची झालेली आहे. माऊली वर्णन करतात की मग विनविले सुभटे, हा हो जी ये एक वाटे, सातही पदे अनुच्छिष्टे नवले आहाती. ते मला सांगा देवा, मला जाणून घ्यायचं आहे ब्रह्म म्हणजे काय, अध्यात्म म्हणजे काय, ईशतत्व म्हणजे काय, सिद्ध अवस्था, हे सगळं मला जाणून घ्यायचं आहे. अर्जुन म्हणतो की ज्या योगे मला त्या अवस्थेप्रती जाता येईल. म्हणून म्हणतोय अर्-, अर्जुन, आणि माऊली तेच सांगतायत की मग अर्जुनानं काय केलं, मग विनविले सुभटे, हा हो जी एकवटे, हे एकत्र असलेले सगळे सातही पदे अनुच्छिष्टे नवले हाती, ते मला ऐकायचं आहे देवा. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, आदि शक्ती मुक्ताबाई की जय.